आयुष कोमकर खून प्रकरणाला आज 11 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या प्रकरणामध्ये जवळपास 12 ते 13 आरोपी संशयित पोलिसांना आढळले होते आणि यामधीलच मुख्य असणारा कृष्णा आंदेकर, जो की बंडू आंदेकर यांचा मुलगा आहे, तर समर्थ पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला आपल्याला माहिती मिळते. साधारण 10:30च्या सुमारास कृष्णा आंदेकर जो आहे तो समर्थ पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला होता. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात काल सुद्धा एक पुणे सत्र न्यायालयामध्ये या संपूर्ण प्रकरणातले आरोपी जे आहेत त्यांना हजर करण्यात आलं होतं आणि यावेळी बंडू आंदेकर जे आहेत त्यांना सांगण्यात आलं होतं किंवा त्यांना अशी धमकी देण्यात आली होती की जर कृष्णा आंदेकर कुठे सापडला तर त्याला चकमकीत ठार करू, असं जे आहे बंडू आंदेकर यांनी काल पुणे सत्र न्यायालयासमोर सांगितलं होतं. आणि त्यानंतर आज सकाळी 10:30च्या सुमारास पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशन जे आहे या समर्थ पोलीस स्टेशनमध्ये कृष्णा आंदेकर हजर झाला होता अशी माहिती मिळते आहे. आणि याचा आता ताबा जो आहे तो पुणे क्राईम ब्रांचने घेतलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याच्या अटकेची जी संपूर्ण तयारी आहे ती सुरू आहे. त्यानंतर त्याला आज पुण्यातील 3 वाजता पुण्यातील सत्र न्यायालयामध्ये सुद्धा दाखल केलं जाणार आहे आणि त्यानंतर त्याची पोलीस कोठडी घेतली जाणार आहे. या प्रकरणामध्ये जवळपास आंदेकर कुटुंबीय जे आहेत तर ते संपूर्ण कुटुंबीयच खरं तर याच्यामध्ये आत आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा जो मास्टर माइंड आहे, मास्टर माइंड म्हणून ओळखला जात होता, तर तो कृष्णा आंदेकर सुद्धा आज पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं आणखी काय वळण पुढे येत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.